थोरले काका बारामतीकर अर्थात शरद पवार नेहमीच गुगली टाकतात, हा आजपर्यंतचा महाराष्ट्राचा अनुभव. मात्र कधी कधी त्यांच्या या गुगलीवर विरोधक राहिलेच बाजूला, त्यांचे जवळचे सहकारी आऊट होतात. हाही अनुभव महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. परवा दिवशी त्यांनी दोन दिवसांपूर्वी एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की चार जून नंतर लोकसभा निकालानंतर देशातील काही अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये विलीन होतील. त्यांनी हा राजकीय बॉम्ब टाकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली, कारण थोरले काका बारामतीकर भविष्यवाणी जे करतात त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं हे लोकांना माहीत आहे. सुरुवात झाली, लोकांचं लक्ष वळालं शिवसेनेकडं. आता शिवसेना हे प्रादेशिक पक्ष आहे, मग शिवसेना काँग्रेसमध्ये जाणार का असा प्रश्न निर्माण झाला. भलेही ठाकरेंनी गेली पाच वर्षे काँग्रेससोबत जाण्याचा आचाट प्रयोग केला असला तरीही त्यांनी एवढा स्वाभिमान गहाण ठेवला नाही असं त्यांच्या जवळचे शिवसैनिकच खाजगीमध्ये मोठ्या तावा तावानं सांगू लागले. त्यामुळे शिवसेनेचा विषय बाजूला राहिला राहिला आता राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीनीकरण होणं हे तसं काही नवीन नाही आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पुलोदचा प्रयोग केल्यानंतर काही वर्षांनी शरद पवारांनी पुन्हा आपला पक्ष समाजवादी जो काँग्रेस आहे तो पुन्हा राजीव गांधींच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये विलीन केला होता आणि नंतर सोनिया गांधींच्या काळामध्ये विदेशीकरणाचा मुद्दा उपस्थित करून पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली होती. त्यामुळे बाहेर पडणं आत जाणं, बाहेर पडणं आत जाणं हे शरद पवारांसाठी आणि त्यांचं राजकारण पाहणाऱ्या राजकीय कार्यकर्त्यांसाठी तसं नवीन नव्हतं. मात्र या सर्व घडामोडी चालत असताना नंदुरबारमध्ये काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवा राजकीय बॉम्ब टाकला. त्यांनी सांगितलं की काँग्रेससोबत जाण्यापेक्षा शरद पवार आणि ठाकरे यांनी त्यांच्या जुन्या जे त्यांचा जो पक्ष आहे आणि आता फुटले जो पक्ष आहे ते सगळे एक व्हावेत आणि त्यांनी एन डी एमध्ये म्हणजे भाजपच्या आघाडीसोबत त्यांनी यावं चार जून नंतर, ही त्यांनी ऑफर दिलेली आहे. खरं तर नंदुरबारच्या ज्या सभेत मोदी जे बोलले होते ते त्यांच्या भाजपच्या प्रचाराची सभा होती की चार जूनला जे काही मतमोजणी होणार आहे किंवा त्याच्या अगोदर जे काही मतदान होणार त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आमच्या पक्षाला कसं मतदान झालं पाहिजे यावर ते बोलत असताना त्यांनी चार जून नंतरच्या ज्या काही घडामोडी होणार आहेत त्याच्यावर त्यांनी भाष्य करून महाराष्ट्राचं लक्ष दुसरीकडेच वळून ठेवलं. मंडळी, शरद पवारांची मी आत्ता सांगितलं, शरद पवारांची भविष्यवाणीमध्ये काहीतरी कारण असतं, त्यांना भ-, भविष्यातल्या काही गोष्टींची चुणूक लागत असते असं म्हणतात. भले त्यांना ते पहाटेच्या शपथविधीची कुणकुण लागली नसेल हा भाग वेगळा, मात्र चार जून नंतर कोणत्याही एका पक्षाला प्रचंड असं बहुमत मिळणार नाही हे कदाचित लक्षामुळं आलंच की काय, शरद पवारांनी ही नवी गुगली टाकलेली.
आता याचा परिणाम सर्वाधिक जर राष्ट्रवादी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर सुरुवात त्यांच्यापासून जर केली, त्यांचा राष्ट्रवादी पक्ष जो काही आता आहे उरला सुरला तो जर काँग्रेससोबत जर गेला तर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती परिणाम आणि दुष्परिणाम होतील हे पाहणं गरजेचं आहे. भले ती जातील न जातील हा नंतरचा भाग. कोल्हापुरात शाहू महाराज आणि सतेज पाटील एकाच विचारसरणीचे एकत्र राहतात, त्यांच्यामुळे लोकांना काय आश्चर्य वाटणार नाही. साताऱ्यामध्ये सुद्धा पृथ्वीराज चव्हाणांसोबत शशिकांत शिंदे जर एका पक्षात राहिले, एका स्टेजवर बसले तरीही लोकांना आश्चर्य वाटणार नाही. मात्र सांगलीमध्ये जयंत पाटील वसंतदादा गटासोबत काम करणार का, हा जसा कळीचा मुद्दा आहे तसा सोलापूर जिल्ह्यातही सुशीलकुमार शिंदे गट आणि विजयसिंह मोहिते पाटील गट शरद पवारांसोबत एका काँग्रेस पक्षामध्ये यशस्वीपणे राहणार का, हाही संशोधनाचा विषय राहणार आहे. आपण आता सोलापूर जिल्ह्यापुरतं पाहू. गेली पाच दशके याला खूप मोठा इतिहास आहे. मोहिते, शिंदे आणि पवार या तिघांशी संदर्भ असलेला. भले आता ते तिघं वेगळे मध्यंतरी वेगळे झाले होते, मोहिते पाटील भाजपमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये शरद पवार होते आणि शिंदे पूर्वीपासून काँग्रेसमध्ये राहिले. जेव्हा शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतंत्र राष्ट्रवादी स्थापन करण्याचा निर्णय घेतला तेव्हा सर्वात उशिरा जर कोण महाराष्ट्रातला मोठा गट गेला असेल तर तो म्हणजे अकलूजचा विजयसिंह मोहिते पाटील गट. वसंतदादानंतर तो जो काही गट होता महाराष्ट्रात राहिलेला, त्या गटाचं अस्तित्व टिकवण्याचं काम काँग्रेसमध्ये असताना विजयदादांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं होतं. त्यामुळं आपण जर शरद पवारांसोबत त्यांच्या राष्ट्रवादी जर गेलो तर आपला जो गट आहे आपल्याला मानणारा पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचं अस्तित्व संपतंय की काय याचा पूर्ण विचार करण्यासाठी बराच कालावधी विजयदादांनी त्यावेळी घेतला होता. मात्र त्यातले फायदे तोटे ओळखून त्यांनी नंतर राष्ट्रवादीसोबत जाण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ते गेले. बरेच दोन दशकं ते त्यांच्यासोबत होते सुद्धा. एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी ते पुन्हा भाजपमध्ये गेले. हा भाग वेगळा. जेव्हा काँग्रेसमध्ये मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे एकत्र होते त्यावेळी शरद पवारांचाही स्वतंत्र असा एक गट होता इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये युनुस स्वर्गीय युनुसभाई शेख हे आमदार होते विधान परिषदेचे, त्या शरद पवारांचे खा अत्यंत जवळचे समजले जाणारे. त्यामुळे मोहिते पाटील आणि शिंदे गटामध्ये जो वाद होता, ग्रामीण भागात मोहिते पाटील आणि शहरामध्ये सुशीलकुमार शिंदे, या वादाचा फायदा स्वतःच्या गटाला कसं घेता येईल असा स्वतंत्र गट शरद पवारांचा सुद्धा करायचा. पण मात्र आतून आतपर्यंत सपोर्ट त्यांचा मोहिते पाटलांनाच राहिलेला आहे. आता दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीपूर्वी जेव्हा मोहिते पाटलांनी भाजपमध्ये भाजपमधून राष्ट्र राष्ट्रवादी यायचं ठरवलं तेव्हा सुशीलकुमार शिंदेनाही भोजनाचं आवतन मिळालं. सुशीलकुमार शिंदेही मोठ्या उत्साहात तिथे गेले, कारण त्याचा फायदा मोहिते पाटील जर भाजप सोडून राष्ट्रवादीसोबत जर आले तर त्यांची आघाडी आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची, तर आज थोडा का होईना एक दहा वीस टक्के तरी परिणाम सो सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जे म पंढरपूर असेल, मोहोळ असेल, म मंगळवेढा असेल, अक्कलकोट असेल, या ठिकाणी मोहिते पाटलांचा जो मा गट आहे त्या त्या गटाच्या माध्यमातून प्रणिती शिंदे यांना नक्कीच होणार होता, म्हणून तिथं सुशीलकुमार शिंदे गेले होते. त्यांच्यासोबत जेव जेवण झाल्यानंतर रूममध्ये कॅमेरासमोर हातात हात घालून आम्ही तिघं एक आहोत हे सांगणं वेगळं. नीट समजून घ्या मंडळी, हातात हात घालून एक सांग आहो आम्ही एक आहोत असं वर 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 कधी सांगणं वेगळं आणि प्रत्यक्षात एका पक्षात पुन्हा काम करणं वेगळं, खूप फरक असतो. आणि अलीकडच्या काळात मोहिते पाटील गट जेव्हा राष्ट्रवादीत गेला आणि त्याच्यानंतर भाजपमध्ये गेला, त्याच्यानंतर इथं सोलापूर जिल्ह्यात एकमेव गट म्हणजे सुशीलकुमार शिंदे गट. इथं सुशीलकुमार शिंदे म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे सुशीलकुमार शिंदे, असं बरेच वर्ष इथल्या कार्यकर्त्यांना एक सवय लागली आहे. या सवयीचाच भाग म्हणून की काय त्यांना अलीकडच्या काळात जे जिल्हाध्यक्ष म्हणून व वरून जे लादले गेलेले जे धवलसिंह मोहिते पाटील होते ते सुद्धा आजकाल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सहन झाले नाहीत. बघा, जिथं साधे धवल दादा जिथं सहन होत नाहीत तिथं विजयदादांना या काँग्रेस पक्षामध्ये शिंदे गट सांभाळून घेऊ शकेल का किंवा त्यांच्यावर काम करण्याची मानसिकता ठेवू शकेल का? अवघड आहे. एक खूप पूर्वीच्या काळी मोहिते पाटील गट आणि सुशीलकुमार शिंदे गटामध्ये प्रचंड स्पर्धा चुरस असायची. मग ते जिल्हा महानगरपालिकाची निवडणूक असो किंवा विधान परिषद निवडणूक असो, सुशीलकुमार शिंदेच्या विष्णुपंत कोटेंना तिकीट मिळालं नाही म्हणून, जुनी गोष्ट आहे, युनुसबाईंचा पाडाव करून त्यावेळी भाजपच्या सुभाष देशमुखांना विधान परिषदेवर आमदार पाठवण्याची कामगिरी काँग्रेसच्याच नेत्यांनी त्यावेळी केली होती. आणि तेव्हापासून जो भाजपचा जो उदय झाला सोलापूर जिल्ह्यात, आजपर्यंत भाजप मागं वळून बघण्यास तयार नाही. त्याचे फटके आता मोहिते पाटील आणि शिंदे या गटाच्या कार्यकर्त्यांना रोज होत आहेत. एक मला उदाहरण घटना आठवली, स्वर्गीय राजीव गांधी एकोणीसशे एक्याण्णव ब्याण्णवच्या निवडणुकीच्या दरम्यान सोलापुरात त्यांची सभा होती होमकट्टा मैदानावर. त्यावेळी सभा झाल्यानंतर त्यांनी सोलापुरातून रॅली काढायचा निरोप दिला होता. त्यावेळी शरद पवार काँग्रेसमध्ये होते, सुशीलकुमार शिंदे काँग्रेसमध्ये होते आहेत आणि विजयसिंह मोहिते पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये होते. तर शरद पवारांनी मोहिते पाटलांना निरोप दिला की गाडी आपल्याला पाहिजे रा राजीव गांधींसाठी. आणि त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी निरोप दिला की आपल्याला आपल्या गटाच्या कार्यकर्ते आपल्याला गाडी पाहिजे. शिंदेकडून विश्वनाथ चाकोते यांनी स्वतःची गाडी आणली आणि तिकडून प्रतापसिंह मोहिते पाटील जेव्हा जे जिल्हा परिषदचा सगळा कारभार बघत होते त्यांनी त्यांची गाडी आणली. तर मोहिते पाटलांच्या गाडीत बसायचं का शिंदे गटाच्या चाकोत्यांच्या गाडीत बसायचं याच्यावर सुद्धा राजीव गांधींची सभा चालू असताना खाली प्रचंड वाद निर्माण झाला होता, खूप तो वाद गाजला होता. असो, अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये संघर्ष करणाऱ्या शिंदे गटाचं आणि मोहिते पाटलाचं जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीनीकरण झाले तर जमू शकेल का? याचं उत्तर आजच्या क्षणी तर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना खाजगी विचारलं ते नाही असं म्हणतात. मात्र भाजपला सत्तेत येऊ द्यायचं नाही या मुद्द्यावर जर या दोघांचं जमलं तर होऊ शकतं. जाता जाता अजून एक विषय, छोटासा विषय, जिथं विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे या दोघांचा हात उंचावून आम्ही सारे एक आहोत भाजपच्या विरोधात लढण्यासाठी, ज्या शरद पवारांनी अकलूजमध्ये सांगितलं शिवरत्न बंगल्यावर जगाला दाखवून दिलं, ते शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघात सभा च्या प्रचारासाठी बराच वेळा येऊन गेले. त्यांची एक सभा मोडणीमध्ये झाली. मोडणी म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या मोहोळ तालुक्याच्या शेवटचं गाव. ते सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या सीमेवर आले, तिथं त्यांनी मोहिते पाटलांसाठी सभा घेतली. मात्र शेवटपर्यंत ते एकदाही सोलापुरात किंवा सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेसाठी आले नाही. नीट समजून घ्या, बोलणं वेगळं असतं, करणं वेगळं असतं. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना लक्षात येत नाहीत, मात्र नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येतात. ते फक्त बोलून दाखवत नसतात, एवढाच विषय असो. राष्ट्रवादी आणि काँग्रेस जर एक जर झाले तर पश्चिम महाराष्ट्रात पर्यायानं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगली फळी निर्माण होईल आणि भाजपला खूप मोठा क्षण निर्माण दिला जाऊ शकतो. कारण आता अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, त्यानंतर मंगळवेढा या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत आणि विशेष म्हणजे माढा आणि करमाळामध्ये त्यांचे सहयोगी आणि शा सांगोला या ठिकाणी त्यांना सपोर्ट करणारा शिंदे गट आणि अजितदादा गटाचे तीन आमदार आहेत. तर हे शिंदे आणि मोहिते पाटील एकत्र आले तर जुना जो काळ होता सुवर्ण काळ काँग्रेसनं सत्तेचा बघितलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये त्यांचा विधान परिषद आमदार नाही, त्यांच्याकडे जिल्हा परिषद नाही, त्यांच्याकडे महापालिका नाही, त्यांच्याकडे खासदार नाही. एकमेव आमदार फक्त प्रणिती शिंदे एवढ्याच राहिल्या होत्या. तर कदाचित मोहिते पाटील शिंदे एकत्र आले तर जो जुना सुवर्ण काळ बघितलेला आहे या दोघां दोन्ही नेत्यांनी तो पुन्हा येऊ शकतो. मात्र हे दोघं मनाने एक एकत्र येऊ शकतील का, हा मात्र कळीचाच मुद्दा राहणार आहे, एवढं निश्चित. नमस्कार, धन्यवाद.